राजाचं वचन आहे, देवा मला मुलगा का दिला, असं त्याचं वचन आहे. कोणी सांगितलं ज्यांना ज्यांना मुलं आहेत ते सुखी आहेत म्हणे, जा तुझ्या सात जन्मामध्ये तुला मुलगा होणार नाही. तो आत्मदेव म्हटला आता तुमच्या समोरच आत्महत्या करतो. ऐका, त्या साधूचं पूजन केलं, भजन केलं, मग त्या साधूने एक आंब्याचं फळ दिलं, सांगितलं जा बायकोला खाण्याकरता ते तुला सुंदर असा मुलगा होईल वगैरे वगैरे. आता नंतरची कथा सांगत नाही, माझा मुद्दा फक्त इथे आहे, त्या साधूचं दर्शन घेतलं, अंतकरणपूर्वक दर्शन घेतलं, त्याचा परिणाम अंतकरणाने दर्शन घेतल्याचा परिणाम त्याच्या अंतकरणातली इच्छा पूर्ण झाली, त्याला गोकर्ण प्राप्त झाला वगैरे वगैरे घटना आपल्याला माहिती आहे. आपल्या जीवनामध्ये जर कर्म चांगले असेल तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी एक वाक्य नेहमी सांगत असतो, नाही आपल्याला लोकांचं चांगलं करता आलं तर करू नका, पण किमान लोकांचं वाईट करू नका. भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बन कर मत रहना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बन कर मत रहना. लोक करता तर किमान वाईट तरी करू नका, अशी भावना संतांनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाङ्मयामधून दिलेली पाहायला मिळते. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, हे चांगलं कर्म करत असताना, चांगलं काम करत असताना भगवान परमात्म्याचं नामचिंतन आपल्या जीवनामध्ये घडलं पाहिजे आणि या नामचिंतनाच्या आधारे मनुष्य या संसारातून तरल्याशिवाय राहणार नाही. तुकाराम महाराजांनी सुद्धा देवाचं नामचिंतन किती महत्वाचं याच्याकरता आपल्याला प्रमाण सांगितले. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. परिणाम काय? नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ज्ञानोबाराय आजच्या मध्ये बोलतात, नाम यज्ञ परम बाधून शके स्नादी कर्म, नामे पावन धर्मा धर्म, नाम परब्रह्म वेदाधी. देवापेक्षा श्रेष्ठ आहे. ऐकताय तुम्ही? देवाचं नाव देवापेक्षा श्रेष्ठ आहे. सीता मातेचं अपहरण झालं, लंकेमध्ये ठेवलं, सीता शोधन झालं. आता लंकेमध्ये गेलं पाहिजे, पलीकडे गेलं पाहिजे, याच्याकरता सेतू बांधायचा कार्यक्रम चालू झाला. बाकीचे वानर दगड आणून द्यायचे, नळ निळ त्याच्यावर राम अक्षर लिहायचे. नळ निळाला वरदान होतं, त्यांच्या हातून राम अक्षर लिहिलं आणि तो दगड समुद्रामध्ये टाकी तरायचा, असं नळ निळाला वरदान होतं. बाकीचे वानर दगड आणून द्यायचे, नळ निळ त्याच्यावर राम अक्षर लिहायचे, तो दगड समुद्रामध्ये टाकला की तरायचा. प्रभू रामचंद्रांनी विचार केला, हे बाकीचे वानर दगड आणतात, नळनिळ त्याच्यावर रामाक्षर लिहितात. तो दगड समुद्रामध्ये टाकला जातो, मग दगड तरतो. एवढा द्राविडी प्राणायाम हे लोक कशा करता करत असतील? राम नाव कोणाचं आहे? प्रभू रामचंद्राने विचार केला, माझं आहे. हे बाकीचे वानर दगड आणून देतील, मी त्याला फक्त स्पर्श करेल, स्पर्श केला आणि समुद्रामध्ये टाकला की तरेल, असा विचार कोणी केला? देवाने केला. पण हा प्रयोग वानरांना सांगण्याच्या आधी आपण केला पाहिजे. कोणती चांगली गोष्ट लोकांना सांगण्याच्या आधी कोणी केली पाहिजे? माणसाने केली पाहिजे, स्वतः केली पाहिजे. प्रभू रामचंद्र समुद्राच्या कडेला गेले, पहिला दगड उचलला, समुद्रामध्ये टाकला, टाकल्याबरोबर दगड बुडाला. तुम्हाला दृष्टांत माहिती आहे बरं का. दगड बुडाला. प्रभू रामचंद्रांना वाटलं कदाचित या समुद्राला माहिती नसेल मी कोण आहे, म्हणून थोडं <clears throat> समुद्राला थोडं जाग केलं. दुसरा दगड उचलला, समुद्रामध्ये टाकला, टाकल्याबरोबर दुसरा दगड देखील समुद्रामध्ये बुडाला. समुद्राला चेतावणी द्यावी, मी कोणी सामान्य नाही. म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणु हाले जगाते चाळीता. पितामहस्य जगतो माता धाता पितामह वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामयी जरेवच. अरे एखाद्या झाडाचं पान हालतं याच्याकरता माझी सत्ता आहे, एखाद्या प्राण्याची पापणी खालीवर होण्याकरता माझी सत्ता आहे. आता मी तुझ्यामध्ये तिसरा दगड टाकतोय, तरला पाहिजे असं म्हणून प्रभू रामचंद्राने दगड उचलला आणि समुद्रामध्ये टाकला. टाकल्याबरोबर तिसरा दगड देखील समुद्रामध्ये बुडाला. आता बुडाल्यानंतर तिन्ही दगड समुद्रामध्ये बुडाले. देवाला जरा अपमान झाल्यासारखं वाटलं. बघा, सायकलवरून किंवा मोटरसायकलवरून जर आपण पडलं, पडू नये, जर पडलोच तर आपल्याला किती लागलं याच्यापेक्षा आपल्याला हा आपल्याला वाक्य पाठ येते, आपल्याला किती लागलं याच्यापेक्षा आपल्याला कोणी पाहिलं मनुष्य त्याच्याकडे जास्त लक्ष देतो. तिन्ही दगड समुद्रामध्ये बुडाले. हे बुडालेले दगड पाहिलंय का म्हणून मागे वळून पाहिलं तर मागे हनुमंतराय उभे होते. हनुमंता कधी आला रे? देवा पहिल्या दगडापासून इथंच आहे. असं हो. अरे मी तिन्ही दगड समुद्रामध्ये टाकले, म्हणजे तिन्ही दगड समुद्रामध्ये बुडाले ना, नळनिळाच्या हातून दगड तरायला लागला आणि माझ्या हातून दगड बुडायला लागला, काय कारण? हनुमंतरायांनी दोन उत्तर सांगितले, एक युक्तिवादाचं खोटं उत्तर आहे आणि एक खरं उत्तर आहे. देवा, ज्या दगडाचा तुम्ही अंगीकार केलाच नाही, ज्या व्यक्तीचा ज्या दगडाचा तुम्ही स्वीकार केलाच नाही, तो दगड तरेल काय? बुडाल्याशिवाय राहणार नाही. हे युक्तिवादाचं त्याचं खोटं उत्तर आहे. पण देवा खरं सांगू का, हा महिमा तुमचा नाही, हा महिमा तुमच्या नामाचा आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझं नकळी मेघश्यामा. इथपर्यंत आपला दृष्टांत माहिती, मला पुढचं सांगायचंय. नळनिळाच्या हातून दगड तरतो ही घटना लंकेमध्ये रावणाला कळाली. रावणाने विचार केला, बिभीषण आपल्याला सोडून गेला, न जाणो यांना जर काही पराक्रम दाखवला नाही तर हे पक्षपात होण्याची शक्यता हे सगळे आपल्याला सोडून जातील. म्हणून रावणाने लंकेमध्ये दौंडी पिटवली. आज संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांनी समुद्राच्या कडेला जमायचंय हो, अशी दौंडी लंकेमध्ये पिटवली. संध्याकाळचे पाच वाजले. पाच वाजल्यानंतर राक्षस आपापसामध्ये चर्चा करू लागले. का रे म्हणे, कशा करता जमवलंय आपल्याला समुद्राच्या कडेला? एक जण म्हटला काय नाही, रावण दगड तारणार आहे म्हणे. दुसरा म्हटला अरे त्यांनी प्रभू रामचंद्राच्या पत्नीचं अपहरण केलंय आणि त्याच्या हातून कुठे दगड तरेल. हे बोलणारे कोण होते हो? कुणाचे अनुयायी होते? रावणाचे अनुयायी होते. रावणाच्याच विरोधात बोलणारे होते. आपल्या विरोधात आपल्या घरातले, गल्लीतले, गावातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले असू शकतात. रावणाने संध्याकाळचे पाच वाजले हातामध्ये दगड घेतला आणि तो दगड तोंडाच्या जवळ आणला. त्या दगडाच्या कानामध्ये काहीतरी रावण पुटपुटला आणि तो दगड समुद्रामध्ये टाकला. जसा समुद्रामध्ये तो दगड टाकला, टाकल्या टाकल्या दगड तरला. तुम्ही ऐकताय? टाकल्या टाकल्या दगड तरला. सगळ्यांनी जय जयकार केला, रावण महाराज की जय, रावण महाराज की जय, रावण महाराज की जय. रात्रीची वेळ झाली. रावण शयनगृहामध्ये गेला. मंदोदरी जवळ आली. मंदोदरी विचारते, स्वामी मला माहिती आहे तुमच्यामध्ये ती ताकद नाही की तुमच्या हातून दगड तरावा. मला माहिती आहे तुमच्यामध्ये ती ताकद नाही, तरी सुद्धा दगड तरला. काय कारण? आनंद रामायणामध्ये ही कथा आहे बरं का. तरी सुद्धा दगड तरला, काय कारण? रावण म्हटलं, मंदोदरी तुला मी सांगणार नाही, आणि तुला जर सांगितलं तर जुन्नर तालुक्यात आपलं रा- लंकेमध्ये कळायला वेळ लागणार. मंदोदरी म्हणते, नाही सांगत मी, सांगा मला दगड का तरला? मी पतिव्रता स्त्री आहे, तुम्हाला सांगावं लागेल. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, माझी सत्ता देवावर आहे. रावणाचा नाईलाज झाला. रावण म्हणतो, मंदोदरी संध्याकाळचे पाच वाजले होते, हाता मी हातामध्ये मी दगड घेतला होता आणि तो दगड समुद्रामध्ये टाकणार. इतक्यात त्या दगडाला मी एक गोष्ट सांगितली, हे दगडा मी आता तुला समुद्रामध्ये टाकत आहे, जर तू समुद्रामध्ये बुडाला तर तुला रामाची शपथ आहे. आता मला सांगा, रामाची शपथ घालून टाकलेला दगड बुडेल काय हो? बोला ना, बुडेल काय? बुडणार नाही. आणि तोच प्रयोग जर आपण केला तर, हा कोणती नदी आहे?
मीना नदी.
मीना नदीमध्ये जर टाकून प्रयत्न करून बघा, मला वाटतं शंभरच्या स्पीडनी जावा. एक ब्रह्मकमळ कमी पडलं म्हणून शिरच्छेद करणारा रावण एकीकडे, आणि कोरोना आला माळा काढून सफेद लिंब खाणारे वेगळीकडे. बघा काय भक्ती आपली, काय निष्ठा आहे. जरी हे आकाश वरो पडो पाये, ब्रह्मा गोळा भंगा जाये, वडवा नळ त्रिभुवन खाये, परिमी तुझीच वाट पाहे गा विठोबा. कितीही कष्ट झाले तरी मी तुझीच वाट पाहणार. का? ज्याचं कर्म चांगलं आहे, कर्म चांगलं करण्याकरता देवाचं नामचिंतन करावं लागतं महाराज, देवाचं नामस्मरण करावं लागतं. आपल्या जीवनामध्ये कर्म चांगलं असलं पाहिजे. म्हणून कोणत्याच संतांनी कर्माचा त्याग नाही सांगितला, कर्मातील त्याग सांगितला. एकदा कबीर महाराज केंदूरला कान्होबा पाठकांना भेटण्याकरता आले. सकाळची वेळ होती आणि कान्होबा पाठकांना भेटण्याकरता एकाला विचारलं, का हो कान्होबा पाठकांचं घर? म्हटलं हे समोरचं दिसतंय ना ते कान्होबा महाराजांचं घर आहे. कबीर महाराज तिथं गेले ना, त्या घराच्या समोर एक व्यक्ती बसलेले होते ऊन खात असे. नेमकी कान्होबा महाराजांना विचारलं, का हो इथे संत कान्होबा महाराज कुठे राहतात? कान्होबा महाराज म्हटले, या देहालाच कान्होबा पाठक असं म्हणतात. ते कान्होबा पाठकांच्या अंगावर लहान लहान त्यांची मुलं खेळत होती, कोणी शेंडी वडतंय, कोण धोतर वडतंय. कबीर महाराज म्हटले, तुम्ही तर संत आहे, तुमच्या अंगा खांद्यावर पोरं खेळतात, असं तुम्ही कसले संत म्हणे? म्हटले पोरं खेळत नसतील तर तुम्ही आम्हाला संत म्हणणार नाहीत का? कान्होबा महाराजांनी ती आपली मुलं घेतली, समोरच असलेल्या विहिरीमध्ये ती मुलं अशी टाकून दिली. अहो कबीर महाराज, तुम्ही एवढ्या लांबून आलात, पाणी तरी घ्या, जेवण तरी करा. ते म्हटले, आता तुमच्या घरी सुतक पडले, मी सुतकातलं जेवत. म्हटले सुतक फिटलं तर मग जेवतो. ए राघव, ए नारायण, ए राम, या बाहेर. जशी काय पोहायला गेलेली पोरं पटापट बाहेर यावी तशी त्या विहिरीतून बाहेर आली. आणि मग कबीर महाराजांना त्यांचा महिमा कळाला. संत स्त्री आहे की संत पुरुष आहे याच्यावर हे महत्वाचं नसतं, त्यांच्या अंतकरणातला बोध महत्वाचा असतो. आपल्या भागाचं वैभव, या दोन चार तालुक्याचं वैभव कोंडाजी बाबा डेरे होते तेव्हा त्यांचा महिमा आपल्याला कळाला नाही. बाबांनी आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये पोखरी या गावामध्ये आपल्या जीवनातलं पहिलं कीर्तन तासभराचं पोखरी या गावामध्ये केलं. बाबा एकदा ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणाला निघाले, वारीच्या प्रदक्षिणाला निघाले, निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीच्या प्रसंगाकरता तिकडे ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणाला निघाले. नारायणगावपर्यंत पायी पायी गेले. एका ट्रकला हात केला, त्या ट्रकवाल्याने बाबांना नाशिकपर्यंत सोडलं. नाशिकपासून बाबा त्र्यंबकेश्वरला पायी पायी गेले. त्र्यंबकला दर्शन त्र्यंबकरायाचं झालं, निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन झालं. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा झाला झाल्यानंतर वारकरी म्हटले, बाबा आता चला घरी, घरी गेलं पाहिजे, वारी संपन्न झाली. बाबा म्हटले, तुम्ही आता जा घरी, माझं थोडं काम आहे, तेवढं काम मी उरकून येतो. बाबा कसलं काम आहे तुमचं? आहे माझं काम, सांगेल मी तुम्हाला. वारकरी घरी आले. बाबा ब्रह्मगिरीच्या डोंगरामध्ये गेले, एका उमराच्या झाडाखाली बसले, भला मोठा डोंग दगड पाहिला आणि त्याच्यावर अनुष्ठान मांडलं.
आणि बाबांनी अनुष्ठान मांडलं, जोपर्यंत माझे नित्यनियमाचे अभंग पाठ होत नाहीत तोपर्यंत मी अन्नही ग्रहण करणार नाही, पाणीही ग्रहण करणार नाही. बाबांच्या चरित्रामध्ये हा उल्लेख आहे बघा. भूक लागली तर कच्चं पिकलेलं उमराचं फळ खाऊन अभंग पाठ करायला चालू करावेत. मला सांगायला अभिमान वाटतो, बाबांनी पंचेचाळीस दिवसामध्ये नित्यनियमाचे अभंग पाठ केलेत. किती दिवसात? पंचेचाळीस. बरं, एक अभंग पाठ करायला सोपं आहे, पण तो दुसऱ्या दिवशी आठवणं फार कठीण आहे. महाराज, मी जेव्हा भामचंद्र डोंगरावर राहिला होतो तेव्हा आम्हाला दररोज वीस वव्या पाठांतराला होत्या. वीस वव्या पाठांतर करून द्यायच्या आणि मगच भाकरीचा घास भेटायचा. मला हे नाही सांगायचं, याच्या पुढचं सांगायचं. माझ्याबरोबर एक मित्र होता येडशीकर फडाचा, तो एका दिवसामध्ये तुकाराम महाराजांचे बेचाळीस अभंग पाठ करत होता. किती? बेचाळीस. फार कठीण आहे हे, फक्त आपण ऐकून ठेवा, त्या भानगडीत काय पडायचं. हा, तुक बाबांनी पंचेचाळीस दिवसामध्ये नित्यनियमाचे अभंग पाठ केले आणि सांगायला अभिमान वाटतो, वायकर बाबा आणि कोंडाजी बाबांनी नित्यनियमाची जी पहिली भजनी मालिका बाहेर पडली या दोन महात्म्यांची, या दोन महात्म्यांची. आणि आपलं भाग्य या महात्म्यांचे चरणस्पर्श आपल्या गावाला परिसराला झालेत. बाबा एकोणीसशे एक्क्याण्णव ला गेले आणि माझा जन्म एकोणीसशे एकोणीसशे त्र्याण्णव ला गेले, माझा जन्म ब्याण्णवचा. म्हणजे बाबांना मी पाहिलं नाही, पण तुम्ही सगळ्या ज्येष्ठ वारकऱ्यांनी बाबांना पाहिलं. आमच्या आमोंडी गावामध्ये बाबांची सलग पंचवीस वर्ष काल्याची कीर्तनं झाली. म्हणून हे बाबांसारखे रत्न आपल्या भागामध्ये जन्माला आले, बाबांसारखे हे चांगले संत महात्मे आपल्या भागामध्ये जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही आपली भूमी आहे. म्हणून आपण पुण्यवान आहोत. देवाचं नामचिंतन करण्याकरता, देवाचं भजन करण्याकरता हे अनुकूल आहे. बघा, संसार म्हटलं की ही सुखदुःखाची रेलचेल ही चालू असणार आहे, पण दुःख आलं म्हणून हताश व्हायचं नाही, सुख जास्त आलं म्हणून हरळून जायचं नाही. एक व्यक्ती वारीला निघाला आणि वारीला निघाल्यानंतर त्याचं एक हजाराचं घड्याळ हरवलं. किती हजाराचं? एक हजाराचं घड्याळ हरवलं. घड्याळ हरवल्यानंतर त्याचे दोन पाच मुक्काम झाले होते. नवीन वारकरी होता, तो म्हटला अशी कुठे वारी असते का? वारीमध्ये चोरी होते असते, अशी कुठे वारी असते का? मला सांगा, वारीमध्ये चालणारे कोण असतात? तो वारकरी असतात. घड्याळ कोणी चोरलं? हा, वारकरी नाही, चोराने घड्याळ चोरलं. तुम्ही म्हणाल वारीमध्ये आणि चोर. आमचे गुरुवर एक शांती ब्रह्म कोरेकर बाबा गमतीने सांगतात, आमचा वारकरी नाही चोर झाला, चोराने वारकऱ्याचे कपडे घातले. काय करावं त्याला, नाही विलाज आता, काही म्हणता येत नाही. एक हजाराचं घड्याळ त्या चोराने हाणलं, चोरलं. त्याने विचार केला आता काही पुढे वारीला जायचं नाही, आपल्या गावाला जायचं. जुन्नरला निघाला. जाता जाता त्याने विचार केला, घड्याळ हरवलंय का चोरलंय माहित नाही. मग जिथे जिथे स्नान केलं तिथे तिथे जायचा, जिथे जिथे मुक्काम केला तिथे तिथे जायचा, माती बाजूला सारायचा, दगड बाजूला सारायचा. कशा करता? घड्याळ सापडतंय की नाही याच्या करता. दोन पाच ठिकाणी घड्याळ काही त्याला सापडलं नाही. शेवटचा दगड बाजूला सारायचा, घड्याळ सापडलं तर ठीक, नाही तर थेट घर गाठायचा असा त्याने विचार केला.
आणि शेवटचा दगड बाजूला सारला. जसा शेवटचा दगड त्याने बाजूला सारला तसं त्याला घड्याळ नाही भेटलं, अशी पिवळी धमक अंगठी भेटली बरं का. हातामध्ये घेतली, शेजारच्याला विचारलं, का हो सोन्याची असेल का? हो सोन्याची असेल. किती ग्रॅमची असेल? तो म्हटलं कमीत कमी तीन ग्रॅमची तरी असली पाहिजे. आता काय ग्रॅम चालू आहे? हा काय ग्रॅम चालू आहे आता? आठ हजार रुपये धरा, नऊ हजार रुपये धरा, नऊ त्रिक सत्तावीस हजाराची सोन्याची अंगठी सापडली. घड्याळ किती रुपयाचं गेलं होतं? हजार रुपयाचं. सत्तावीस हजारामधून एक हजार वजा, सव्वीस हजाराचा नफा झाला. तो म्हटला आता चला वारीला. सुख झालं ना, आनंद झाला ना, वारीला गेला. अठरा दिवसाची वारी संपन्न झाली. माझ्याकडे बघा, वीस मिनिटं बाकी आहे आपल्या हातामध्ये. वारी संपन्न झाली, द्वादशी सोडली, घरी आला. घरी आल्यानंतर त्याने विचारच केला होता सकाळी लवकर उठायचं आणि सकाळी लवकर उठायला उठल्यानंतर जुन्नरला जायचं, अंगठी घ्यायची, सोनाराच्या दुकानामध्ये ती अंगठी विकायची, असा त्याने विचार केला. अंगठी घेतली, सोनाराच्या दुकानामध्ये गेला. सोनार दादाला म्हटलं, हो सोनार दादा द्या पंचवीस हजार रुपये. सोनार म्हटलं कशाचे? म्हटले ही अंगठी मला विकायची. असं हो. त्या सोनाराने ती अंगठी घेतली ना आपल्या कसोटीवर अशी घासून पाहिले. शुद्ध कसोनिया पहावे वरिल्या रंगी न भुलावे, तुकाराम महाराज बोलतात. ती कसोटीवर त्या सोनाराने अशी अंगठी घासली. घासल्यानंतर सोनाराच्या लक्षात आलं अंगठी खोटी आहे. कशी अंगठी? सोनाराच्या दुकानामध्ये अंगठी खोटी ठरली. ऐका बरं का आता सिद्धांत वाक्य. सोनाराच्या दुकानामध्ये अंगठी खोटी ठरली, पण खोट्या अंगठीने त्याला अठरा दिवस सुखी ठेवलं होतं. आपल्याकडे असलेला पैसा, आपल्याकडे असलेला बंगला, आपल्याकडे असलेली शेतीवाडी, आपल्याकडे असलेली संपत्ती याच्याविषयी सत्यत्वाची भावना आपण ठेवतो, म्हणून आपल्याला दुःख भोगावं लागतं.